सरांनी खूप हुशार आणि तज्ज्ञ असे कचरे सर आपल्याला लाभले, त्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या सांगणार आहे. खरंच आम्ही तर सांगतोच इतिहासवाले शिक्षक, पण कचरे सरांची सांगण्याची पद्धत फक्त त्यांनी तुम्हाला अभ्यासाविषयी सांगितलं एवढंच नाही, तर तुम्ही समाजामध्ये कसं वागावं, कसं वागलं नाही पाहिजे, तर अतिशय सुंदर असं त्यांनी तुम्हाला चारित्र्याच्या संदर्भातही सांगितलेलं आहे. त्यामुळं कचरे सरांनी खूप हुशार आणि तज्ज्ञ असे कचरे सर आपल्याला लाभले, त्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या त्यांच्यासाठी.
ते मला समजलं. भारत आणि राजन सर, तुम्ही अतिशय चांगल्या रीतीने सांगितलं, ते पण मला समजलं. आणि तुम्ही पेपर पॅटर्न कसं सोडवायचं ते पण तुम्ही सांगितलं, ते सम मला समजलं. तुमचे मनापासून आभार.
नाव रामराज्य माध्यमिक विद्यालय. आज सर श्री कचरे सरांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन दिलं. इतिहास, राज्यशास्त्र आणि इतिहासाचा पेपर कसा लिहायचा, भूगोलाचा पेपर कसा लिहायचा, कसे प्रश्न येतात, फिरून फिरून प्रश्न येतात, तसं त्यांनी सांगितलं आम्हाला. खूप छान मार्गदर्शन दिलं आम्हाला, सर्व समजलंय. धन्यवाद सर.
केलं. त्यांनी सुरुवातीपासून मुलांचं लक्ष आपल्याकडं वेधून घेतलं. त्यांनी राज्यशास्त्र, इतिहास, भूगोल यांबद्दलची चांगली माहिती दिली. कोणते प्रश्न फिरून येतात, कसे येतात हेही सांगितले. याचा मी या आपल्या रामराज्य शाळेतून त्यांचा मी आभारी आहे.
विद्यालयाकडून श्री कचरे सरांनी आम्हाला आपल्याला खूप छान मार्ग मार्गदर्शन केले. इतिहास, राज्यशास्त्र कुणाकुणाला आवडतात, कुणाकुणाला अवघडही जातात, पण त्यामध्ये प्रश्न कसे येतात, सोपेच असतात, पण ते आपल्या माइंडसेट कसा असतो यावर डिपेंड करतो. आणि लास्टच्या दिवसात यांचं म्हणजे मार्गदर्शनची आम्हाला खूप गरज होती आणि सरांनी खूप छान आपल्याला मार्गदर्शन केलं. आपण नक्कीच नव्वदच्या पुढे नक्की जाऊ. Thank you.
पेपरबद्दल भीती भीती मारून टाकली. जी भीती होती मनात ती भीती संपली आमची. सरांनी छोटे छोटे पॉईंट सांगितले.
सरांचा मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
माध्यमिक विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. आज कचरे सरांनी खूप छान सांगितलं. त्यांनी डिटेलमध्ये सगळं सांगितलं. इतिहासाचा पेपर अवघड वाटायचा भूगोलापेक्षा, पण त्यांनी सांगितल्यामुळे इतिहासाचा पेपर पण सोपं समजायला लागला. त्यांनी ऑब्जेक्टिव्ह प्रश्न सांगितले, कोणत्या प्रकरणाला किती मार्क आहे हे देखील सांगितलं. छान वाटलं सर, thank you.